नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तलाठी कार्यालयामध्ये काम करणारे जे कोतवाल आहेत त्यांच्या संदर्भातील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की चहापेक्षा किटली नेहमीच गरम असते. तसाच विषय असतो की कोतवाल म्हणजे जे तलाठी असतात ते इकडे तिकडे बाहेर फिरतीवर बरीचशी कामं त्यांना असतात आणि गडबडीत असतात आणि त्या कार्यालयामधला सगळा जो कारभार आहे तो एकाच्या हातामध्ये असतो, मुठ्ठीमध्ये असतो एकाच्या हातामध्ये. म्हणजे कुणाला फेरफार द्या, कुणाला सातबारा द्या, कुणाचा सातबारा लवकर काढा, कुणाचा सातबारा उशिरा काढा, अशी सगळी कामं हा कोतवाल करत असतो. म्हणजे एक उदाहरण सांगायचं झालं तर ज्यांनी सरकवले पैसे त्याचं सातबारा किंवा त्याचा आट, त्याचा फेरफार हा लगेच एका दिवसात मिळून जातो. सर्वसामान्य आला, त्याला फेरफार काढायचा आहे, त्याकडे पैसे नाही आहेत, थांबा थांबा, त्याला वेटिंग लिस्टवर थांबायला लागतं. आणि असा अनुभव बऱ्याचशा नागरिकांना आलाच असेल, शंभर टक्के आला असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकी कोतवालचं काम काय आहे, कोतवालनी कशा पद्धतीने कामकाज करायचं आहे, तर कोतवालची नेमकी कार्य, अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या नेमक्या काय आहेत, तर हे त्यांनी खरं तर स्वतःहूनच प्रसिद्ध करायला लागतंय. या ठिकाणी बाहेर त्यांनी स्वतःहूनच माहिती अधिकार कायद्यातील कलम चार नुसार कोतवालची कार्य कर्तव्य जी काय आहे ती स्वतःहून त्यांनी पब्लिश करायला हवीत, परंतु कोणत्याही तलाठी कार्यालयामध्ये अशा प्रकारचं पब्लिशन केलेलं नसतं. आणि म्हणूनच एक कोतवाल संदर्भात कशा प्रकारे माहिती अधिकार अर्ज करू शकतो याचीच माहिती मी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक मारून ठेवा. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये हा अर्ज आहे. जोडपत्र अ नियम तीन नुसार या ठिकाणी दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला माहिती अधिकार अर्जावरती लावावा लागतो. जर तुम्ही अर्जदार जर दारिद्र्य रेषेखालील असेल तर हा दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावण्याची गरज नाही. या अर्जाला फक्त रेशन कार्डची झेरॉक्स, पिवळ्या रेशन कार्डाची झेरॉक्स जोडावी लागते. पुढे बघा, प्रतिमाननीय जनमाहिती अधिकारी तलाठी कार्यालय, या ठिकाणी तलाठी कार्यालयाचा पत्ता जो लिहायचा आहे तुमचा काय असेल तो, अर्जाचे पूर्ण संपूर्ण नाव या ठिकाणी अर्ज अर्ज म्हणजे तुमचं नाव टाकायचं आहे. अर्जाचा पूर्ण पत्ता या ठिकाणी डिटेल्समध्ये पत्ता आपल्याला टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे, पिनकोड टाकायला विसर विसरायचं नाही अजिबात, पिनकोड सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर त्याच्यानंतर बघा, माहितीचा विषय आपल्या तलाठी कार्यालयात कार्यरत असणारे कोतवाल पदाबाबत. तर कोतवाल पदाबाबत आपण माहिती मागतोय. पुढे बघा, आवश्यक असलेला माहितीचा तपशील व कालावधी पुढील प्रमाणे. ज्या माहिती ज्या कालावधीमधली पाहिजे तो कालावधी या ठिकाणी मी दिनांक टाकला आहे दोन हजार एक दोन हजार पंचवीस, एक एक दोन हजार पंचवीस. या ठिकाणी पुढे जाऊन तुम्ही व दिनांक लेटेस्टवाला तारीख टाकू शकता, असं काही विषय नाही. बघा, आपल्या तलाठी कार्यालयात कोतवाल कार्यरत आहे. सदर कोतवालचे अधिकार, कार्य कार्य कामे त्यांची पार पाडण्याची कर्तव्य याची तपशील माहिती छायांकित प्रती साक्षांकित करून मिळावी. माहिती टपालाने हवी की व्यक्तीच्या स्पीड पोस्टने मला माहिती मिळावी. शक्यतो माहिती स्पीड पोस्टानेच मागायची का, कारण की याच्यामध्ये विषय काय होतो की जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष माहिती घेऊन जाईन असं काही म्हणता तेव्हा ते अधिकारी म्हणतात की तुम्ही आलात नाही माहिती द्यायला, तुम्ही यायला पाहिजे होतं. अशा तशा बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणून जास्त आपण ही करायचं नाही की स्पीड पोस्टने पाठवून द्या, भले पन्नास एक रुपये जास्त जाऊ दे, काय अडचण नाही. बघा, अर्जदार दारिद्र्य शिकली नाही, दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जाला लावलेला आहे. बघा, दिनांक, ठिकाण आणि या ठिकाणी अर्जदारची सही महत्त्वाची ती करायची आहे. तर अशा प्रकारचा हा तलाठीकडे अर्ज करून तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये अर्ज करून तुम्ही कोतवाला संदर्भात माहिती घेऊ शकता. म्हणजे कोतवालची काय कामं कर्तव्य जे काय असतील ते याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते. असाच एक अर्ज आपले सबस्क्रायबर त्यांनी टाकलेला आहे. निश्चितच त्यांच्याकडनं जर माहिती मिळाली तर मी तुम्हाला ती माहिती डायरेक्ट आपल्या चॅनलवरती पब्लिश करून टाकेन, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की कोतवालची नेमकी कामं काय आहेत. नसेल तर त्या त्या स्थानिक लेवलला तुम्ही तुमचा सुद्धा या अशा प्रकारचा अर्ज करू शकता. आणि तुम्ही अर्ज केलेला खूप चांगला राहतो, कारण की तिथल्या लोकल अथॉरिटीमध्ये, तिथल्या लोकल एरियामध्ये थोडंसं वजन राहतं, थोडंसं त्या त्या एरियामध्ये वचक राहतो की कोणीतरी आहे आपल्याला विचारतोय, आपल्याला असा दलिद्रीपणा कारभार करून जमणार नाही, अशा प्रकारची भूमिका ही अधिकाऱ्याची होत असते. हा अर्ज आहे, या अर्जाची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. फक्त त्या पी डी एफला नेहमीप्रमाणे आपला पासवर्ड असणार आहे त्या पी डी एफला, आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. लोक व्हिडिओ हे थोडेसे लेक्चर टाईप असल्या कारणाने बघत नाहीत व्यवस्थित व्हिडिओ आणि नंतर बरेचसे प्रॉब्लेम होतात, आणि म्हणूनच ही मी अशी तरकीब काढलेली आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, त्या व्हिडिओमध्ये मी पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड टाकून तुम्ही ही जो काही अर्जाची पी डी एफ आहे ती डाउनलोड करू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.